नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा कौल महाविकास आघाडीलाच. सर्वेतून महत्वाचे अपडेट, कोणता पक्ष जिंकणार सर्वाधिक जागा आणि ते आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आता येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी रंगत पाहायला मिळणार आहे. यात कोण बाजी मारणार हे निवडणुकीचे निकाल लागल्यावरच स्पष्ट होणार आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यातच आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. सध्या सर्वच पक्ष आमदारकीची चाचणीपणा करत दिसताना आहेत, तर दुसरीकडे अनेक नेतेही ऑप्शन मोडमध्ये आले आहेत. यातच आता महाविकास आघाडीचा एक अंतर्गत सर्वे समोर आला आहे. या सर्वेमध्ये महाविकास आघाडीत कोणता घटक पक्षाला किती जागा मिळणार याबाबत माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून अंतर्गत सर्वे करण्यात आला आहे. या सर्वेत राज्यात महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळत दिसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या सर्वेतून काँग्रेसला यंदाच्या निवडणुकीत पंच्याऐंशी जागावर विजय मिळेल असे बोललं जात आहे. तर पवार गटाला पन्नास ते साठ, ठाकरे गटाला बत्तीस ते पस्तीस जागा मिळतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसला ऐंशी पेक्षा जास्त जागा मिळणार याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीसाठी राज्यात पोषक वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचा एक अंतर्गत सर्वे करण्यात आला आहे. आता या सर्वेत येत्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेसला पसंती मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे जर निवडणुका झाल्या तर काँग्रेसला ऐंशी पेक्षा जास्त जागा मिळतील असं बोललं जात आहे. शरद पवारांकडून नवीन चेहऱ्याची संधी याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तसेच लोकसभेत पवार गटाचे दहा जागांवर निवडणुकी लढली होती, त्यातील आठ जागांवर त्यांना विजय मिळाला. त्यानुसार येत्या विधानसभा निवडणुकीतही पवार गटाचा हाच फॉर्म्युला कायम राहणार असल्याचं बोललं जात आहे. शरद पवार येत्या विधानसभाला नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत पवार गटाचे पन्नासहून अधिक आमदार जिंकून येऊ शकतात असं बोललं जात आहे. तर ठाकरे गटाला साधारणपणे तीस ते पस्तीस जागा मिळू शकतात अशी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. महायुतीत कोणाला किती जागा याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तसेच या सर्वेत महायुतीतील शिंदे गटाला साधारण तीस ते पस्तीस जागा मिळू शकतात असं बोललं जात आहे. तर अजित पवार गटाला अठरा, भाजपला पंचावन्न जागा मिळतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आता येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी रंगत पाहायला मिळणार आहे. यात कोण बाजी मारणार हे निवडणुकीचे निकाल लागल्यावरच स्पष्ट होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं महाविकास आघाडी आणि महायुतीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.